अंश काही नवीन शिकलाय ते तुमच्यासोबत शेअर करतो. हा बोल.
इथे बघा भरपूर सारे मसाले तुम्हाला बघायला भेटतील. हा
चॉकलेट अंश कुठे सापडले तुला चॉकलेट? फ्रीज मध्ये? हा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रोज नवीन काही ना काहीतरी शिकायला भेटेल या मी काय करते ते तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि असंच माझं असतं की मी नवीन वेगळं काहीतरी दाखवावं रोज, वे एक एक नको दाखवायला वेगवेगळं, कारण मग बोर होऊन जातं हळूहळू की आपण रोजच एक दाखवलं तर. आता बोलताना तुम्हाला अशी माझी थोडीशी जीभ अशी रेड कलरची दिसत असेल बघा. तर काय झालंय काय कळलं नाही, तोंड आलंय मला आणि ते एवढं जबर तोंड आलंय की बापरे खूपच त्रास होतोय. पण बघूयात आता ग्लिसरीन येतं तर ते ग्लिसरीन मी आणलेलं आहे, तर ते म्हटलं लावावं. तोंड आल्यानंतर तोंडलं पण खातात, तर ते सुद्धा आणलेलं आहे, तर ते खावावेत म्हटलं, कारण भरपूर झाले बघितलं, भरपूर सारं असं मला तोंड आले. तर ते कशाने आले ते मला समजलं नाही, पण खूप त्रास होतोय. वाईट जरी तिखट खाल्लं तरी भरपूर सारा त्रास होतोय मला. पण आता त्याच्यावरती काही करू नाही शकत, हे सारखं येत राहतं कशाने नाही कशाने तरी, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे असं मला वाटतं, कारण शरीरामध्ये काहीतरी कमी पडलं की अशा गोष्टी होत राहतात, हे तरी मला चांगलं माहीत झालेलं आहे. तर चला मग आज तुमच्यासोबत काहीतरी नवीन शेअर करूयात म्हणून हा ब्लॉग सुरू केलेला आहे. तर बघा मी कोणकोणते मसाले यूज करते, म्हणजे गावाकडचे मसाले, कुठं आपले विकतचे मसाले, जसं की कांदा मसाला, गरम मसाला हे. तर आज मी तुमच्यासोबत मसाल्याचा डब्बा शेअर करणार आहे की त्यामध्ये मी काय ठेवते आणि कोणते मसाले वापरते. तर चला मग
चला मग
थांबा, हां मग चला मग
चला मग
आमच्या घरचे
आमच्या घरचे मसाला पाहू.
पाहू आम्ही कोणते मसाले वापरतो भाजीला.
आम्ही कोणत्या
आम्ही कोणते मसाले वापरतो भाजीला ते पाहू.
आम्ही कोणत्या भाजी
<laughs> चला तर मग आम्ही कोणते मसाले वापरतो भाजीला ते पाहू. थांबा, अंश काही नवीन शिकलाय ते तुमच्यासोबत शेअर करतो. हा बोल.
तू शिकव मला.
G O
G O go do
D O T O
T O to.
ये तीन वर्ड शिकला का नाही? रोज नवीन नवीन एक वर्ड शिकतो ना. हम्म तर बघा अंशचा सुद्धा काय झालंय तिथं तुला?
आणि इकडे बाम
तुझी हेअरस्टाईल दाखव ना सगळ्यांना.
ते मम्मा ते ब्रश ना इकडं करता.
ओके, तुझी हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल.
ह्या साईड नीट दाखव, नीट हम्म. मागून दाखव. कोणागत दिसतो तो? संजय दत्तगत हेअरस्टाईल केली का नाही? कोण मग माऊलीगत.
नाही माऊली. हा.
हे आहे अंशची हेअरस्टाईल. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आजचे.
हेअरस्टाईल. चला मग.
इथे बघा अंशचा चालला होता अभ्यास करणं आणि सोबतच आता चॉकलेट. अंश कुठे सापडले तुला चॉकलेट? फ्रीजमध्ये. हा, चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं
दात दुखते नाही.
मग? तरी पण खातो का?
हा हा हा.
हा, इकडे बघ, का खातो? दात दुखतात ना? मग चॉकलेट खायची एकच घेन ते परत इकडं देतो की नाही?
नाही नाही.
एवढी सगळी चॉकलेट नको खाऊ, नको, दात दुखतात बाबा, चॉकलेट नाही खायचं.
तुला खायची का? खा ना.
नको रे खाऊ. ऐ नको खाऊ, नको खाऊ, अरे नको खाऊ, अरे नको खाऊ की
खाल्ला.
नको खाऊ, नको खाऊ. चला तर मग,
चला तर मग.
चला तर मग.
इथे बघा भरपूर सारे मसाले तुम्हाला बघायला भेटतील. हा जो मसाला आहे तो माझ्या गावाकडचा आहे, मम्मीने जो दिलेला आहे तो. ह्याच्यामध्ये सगळं आहे, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, भरपूर सारे म्हणजे जे मसाल्यामध्ये असतात ना, हे जे असतात सौदा विवदा वगैरे सगळं नाही का, हे सगळे ह्याच्यामध्ये मसाले आहेत. फक्त एकमेव खोबरं सोडून, कारण माझी मम्मी खोबरं टाकत नाही, कारण तिला असं वाटतं वर्षभर तो मसाला राहिला पाहिजे आणि खराब व्हायला नको, म्हणून ती हा ह्या मसाल्यामध्ये खोबरं टाकत नाही. बाकीचे सगळं ह्याच्यामध्ये असते, बिडगी मिरची पासून मिरची पासून सगळं असतं. गावाला फक्त हाच मसाला वापरला जातो वर्षभर, इतर बाकीचे मसाले वापरले जात नाही, कारण त्याच्यामध्ये धना पावडर वगैरे सगळे मसाले, हळकुंड वगैरे सगळं त्यामध्ये वापरलेलं असतं. आणि भाजीला टाकताना फक्त हळद आणि हा मसालाच वापरला जातो गावाकडच्या भाज्यांमध्ये. पण पुण्यात आल्यानंतर ना असं झालंच नाही माझ्यासोबत की मी फक्त हाच मसाला वापरला. मी हा मसाला थोडा कमी वापरला, पण हे जे सारे मसाले तुम्हाला दिसतात की जसे की गोडा मसाला आणि हा कांदा मसाला, सॉरी सांडला, लाल तिखट, धना पावडर आणि हळद, एवढे सारे मसाले मी पुण्यात आल्यापासून वापरायला लागले. तर चला मग आता मी हा माझा मसाल्याचा डब्बा आहे, तर ह्याच्यामध्ये हे मसाले मी ठेवणार आहे. तर बघा पहिला थोडासा मसाला हा गावाकडचा होता माझ्या मम्मीचा, तर तो राहिला होता, तर म्हटलं आता ह्याच ह्यामध्ये भरून ठेवूयात. आणि तसंच तुमच्यासोबत शेअर सुद्धा करावेत की ना मी मसाले कोणते वापरते, कारण तुम्हाला सुद्धा माहीत व्हावं की मा माझे मसाले कोणते असतात भाजीला, कारण प्रत्येकाचे मसाले वेगवेगळे असतात. तर बघा हा जो मसाला आहे हा माझ्या मा मम्मीचा आहे, गावाकडचा मसाला, ते वेगळ्या पद्धतीने बनवते. जसं की मी एका ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंय पण की जर मी गावाला गेली आणि जर माझ्या मम्मीला मसाला बनवायला सांगितला तर ते त्यामध्ये काय काय टाकते हे तुमच्यासोबत नक्की मी शेअर करेल आणि तो ब्लॉग नक्की बनवेल तुमच्यासाठी.
तर बघा हे असा मसाला आता एवढा छान वास सुटलाय ना ह्या मसाल्याचा की खूपच छान. कारण किती काय केलं तरी घरचा मसाला तो घरचाच मसाला असतो. विकतच्या मसाल्यांमध्ये कसं थोडासा फरकच असतो आणि घरच्या मसाल्यांमध्ये कसा तिखट सुद्धा असतो, तो भरपूर सारा तिखट असतो. आणखीन आता गावाकडचं जर म्हणताल तर माझ्या घरी मम्मीकडं धना वगैरे सगळं घरचं असतं, तीळ वगैरे, तर ते सगळं शक्यतो घरचेच असतात. म्हणून मग ती किती पण प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात सुद्धा घालते. त्यामुळे ह्या मसाला जर टाकला, नुसता हा जरी मसाला टाकला तरी भाजी खूप छान बनते. हा जरी मसाला फक्त टाकला तरी भाजी खूप छान होते. तर बघा हा हा मध्ये ठेवूया आपण. आणि हे पूर्ण लगेच मी पॅक करून एका पॅक बंद डब्यामध्ये लगेच ठेवून देते. हा प्लॅस्टिकमध्ये आहे, गावाकडून जसं माझ्या मम्मीने मला पॅक करून दिलेला आहे तेवढा हा एवढे एवढीसाच मसाला आहे, पण भरपूर सारा तिखट आहे आणि खूप छान सुद्धा आहे, टेस्टी सुद्धा आहे, चवीला सुद्धा आहे. कारण मी ना बऱ्यापैकी गवारची शेंग अशा म्हणजे ज्या सुक्या भाज्या असतात किंवा नॉनव्हेज बनवत असेल तर त्याच्यामध्ये हा सर्वात जास्त मसाला मी यूज करते, कारण हा मसाला तिखट आहे आणि टेस्टी सुद्धा आहे. तर त्याचबरोबर बघा आता हे अजून एक डब्बा ह्यामध्ये ठेवते मी. ह्याच्यामध्ये धना पावडर एक यूज करते मी. ह्याच्यामध्ये धना पावडर काय म्हणजे ह्याच्यातलाच काय यूज करते सेपरेट, त्यामध्ये आहे तरी पण पण माझ्या भाज्या वेगळ्या असतात, म्हणजे ना गावाकडच्या भाज्या वेगळ्या असतात, तिथल्या भाज्या वेगळ्या असतात. आणि पप्पांचं म्हणजे खाणंच वेगळं आहे, कारण त्यांना इथली सवय आहे पहिल्यापासूनची, ते आपण चेंज नाही करू शकत. जसं की मुलींचं माहेरी गेल्यानंतर ना वेगळं असतं, सासरी वेगळं असतं, तसं सेम आहे माझं सुद्धा. इथे आल्यानंतर इथले मसाले वापरायला लागली, मग इथल्या भाज्यांची टेस्ट वगैरे मग आपल्यामुळं त्यांना नको ना, म्हणून त्यांच्यासारखंच सेम करते मी पण. आणि हे कांदा मसाला थोडासा वापरते, धना पावडर, मग असं मसाल्याच्या डब्यामध्ये माझे एवढे सगळे सारे मसाले असतात, कारण प्रत्येकाची टेस्ट वेगळी वेगळी असते, भाज्या पण वेगवेगळ्या. जसे की गावाला पनीरची भाजी वगैरे असं काही बनत नाही, शक्यतो बनतच नाही. तिकडं जास्त करून घेवड्याच्या आमटी वगैरे अशा जास्त प्रमाणात आमटी वगैरे. आता हा पुडा लगेच मी ओपन करणार नाही, हा पुडा आहे त्यामुळं हा पुडाच वापरणार आहे. तर काही मसाले संपलेले होते तर म्हणून मी आता मार्टमध्ये गेलती तर त्यावेळेस मसाले आणले होते, म्हणलं तुमच्यासोबत हा टिफिन म्हणजे हा मसाल्याचा डब्बा नक्की मी शेअर करेल, म्हणून सेपरेट ब्लॉग बनवेल ह्याचा, असं म्हणून मी आज ब्लॉग बनवायला घेतलेला आहे हा.
तर बघा, आणि औंधचे जे मसाले आहेत, म्हणजे औंधला माझी सासूबाई जे मसाले वापरती तर ते मसाले जे आहेत तर त्यांचं कसं असतं, लाल तिखट जे लाल मिरची येते आपली ते बारीक करतात, लाल तिखट आणि गरम मसाला सेपरेट बनवतात. लाल तिखट आणि गरम मसाला दोन्ही सुद्धा सेपरेट सेपरेट असतात त्यांच्याकडं, म्हणजे असतात आमच्याकडे इकडं औंधला. आणि माझ्या मम्मीचं कसं सगळे मसाले एकत्र असतात आणि औंधचे मसाले सेपरेट, लाल तिखट वेगळं, गरम मसाला वेगळा असा. मग त्यानुसारच मला अशा भाजी बनवायला लागतात. इथल्या भाज्या खूप वेगळ्या आहेत, वेगळ्या म्हटलं तरी जास्त प्रमाणात. आता वांग्याची भाजी केली तर इकडं गोळू टाकतात वांग्याच्या भाजीमध्ये, माझी इकडं गोळू नाही टाकत, म्हणजे गावाकडं मी वडल्यातली आहे सासवड त्या साईडची, तर तिकडं गूळ नाही टाकत भाजीमध्ये आणि इकडे भाजीमध्ये गूळ टाकतात. म्हणजे जर का तुम्ही वांग्याची भाजी खात असाल तर. तर बघा आता ही हळदीची पण थोडीशी पुडी होती तर ती पुडी वापरावी म्हटलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हाच डब्बा का वापरला. औंधला ऑलरेडी स्टीलचा डब्बा आहे, भविष्यात कधी सुद्धा मी तिकडं गेली तर मग डबल डबल स्टीलचे मसाल्याचे डबे नकोत म्हणून मी आपल्या हिथं आहे तोपर्यंत हा मसाला हे डबे वापरते. तिकडे गेल्यावर तो आहेच की आपला. आणि हा जो आहे, जसं की मी तुम्हाला बऱ्यापैकी म्हटलंय की जिरी मोहरी मी सेपरेट न वापर वापरते म्हणजे बऱ्यापैकी. आणि ही जिरी आणि थोडीशी मोहरी हे एकत्रच अशी मिक्स करून ठेवते. काही भाजींना सेमच असतं म्हणून की हा डब्बा घेतला आणि लगेच टाकला असं. गडबडीत सकाळची गडबड खूपच असते त्या टायमिंगला. आणि इथे पण होती पहिली थोडीशी, ते पण टाकली. तर असा असतो बघा माझा मसाल्याचा डब्बा. तर हे बघा असे असतात माझे मसाल्याचा डब्बा. हा झाला माझा असा मसाल्याचा डब्बा.
इथे बघा मग म्हटलं चला पालकची भाजी बनवणार आहे तर पालकची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करावी की मी कशी बनवते. तर बघा पालक चांगली स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले होते आणि त्यामध्ये हरभऱ्याची जी डाळ येते ती डाळ आणि थोडे शेंगदाणे ज्यावेळेस मी भाजी शिजायला टाकली होती त्यामध्येच टाकली होती आणि ते छान असं शिजवून घेतलं. नंतर हाताने किंवा जे मॅश करायचं जे असतं त्याने मॅश केलं तरी चालेल, तर त्याने असे बारीक करून घ्यायचे जी पानं शिजलेली असतात आणि हाताने केलं तरी ते इझी होऊन जातं. आणि इथे बघा मग मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकलं. जे मी आत्ता तुम्हाला माझ्या घरातले मसाले दाखवले तर ते सगळे मसाले मी त्यामध्ये थोडे थोडे टाकते. थोडीशी जिरीची फोडणी देते आधी स्टार्टिंगला आणि मग मसाले टाकते. आणि जे आत्ता मी भाजी शिजवून घेतलेली आहे तर ती भाजी त्यामध्ये मग अशी टाकून देते. म्हणजे चांगली अशी फो फोडणी बसल्यावरती म्हणजे जशी मसाले किंवा जिरीची फोडणी झाल्यानंतर ना मग मी ही भाजी त्यामध्ये टाकते. थोडीशी उकळी येऊन देते, पाच दहा मिनटं अशी भाजी ठेवते तशीच आणि मग छान अशी उकळी होते येते. तोपर्यंत काय करते, जे आपले बेसन पीठ आहे तर ते एक चमचाभर बेसन पीठ घ्यायचं आणि ते पूर्ण असं वाटीमध्ये घेऊ शकता किंवा डब्यामध्ये घेऊ शकता आणि त्याला पूर्ण असं हलवून त्याच्यातले जे गाठोळे जे असतात म्हणजे आपण ज्यावेळेस बेसन पिठामध्ये पाणी टाकतो तर त्यानंतर त्याच्यात थोडे थोडे घाटो घा गाठी राहतात, तर तसे न राहून देता पूर्ण त्याला हलवून असं पूर्ण पातळ करायचं, जसं आपण बेसन बनवायला करतो तसं. मग तर ते पूर्ण असं हलवून घ्यायचं आणि मग एक चमचा किंवा दोन चमचा, आता ही थोडीशीच भाजी करणार आहे म्हणून मी ह्याच्यासाठी एकच चमचा घेणार आहे. जर का तुम्हाला जास्त संख्या करा जास्त लोकांची भाजी करायची असेल म्हणजे जास्त फॅमिली मेंबर असतील तर त्याच्यामध्ये त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. आणि मग ह्याच्यामध्ये काय करायचं, ते बेसन पीठ आपण जे हलवून घेणार आहे तर ते बेसन पीठ ह्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे पूर्ण असं हलवलेलं पूर्ण त्याच्यामध्ये असे गाठोळे न राहून देता, म्हणजे थोडीशी आत्ता पातळ भाजी वाटते तर ती ज्यावेळेस आपण बेसन पीठ टाकतो त्यानंतर ना हळूहळू बेसन पिठामुळं भाजी हळूहळू घट्ट व्हायला लागते आणि चवीलासुद्धा खूप छान होती. आता ही जी भाजी आहे इकडची भाषा सॉरी भाजी वेगळी आहे. औंधला आता खानदेशी पडतो म्हणजे आम्ही नाशिक त्या साईडचे, तर त्या साईडला भाजीमध्ये गूळसुद्धा घालतात पालकची भाजी करताना. तर बघा ह्या भाजीमध्ये सुद्धा मी गूळ घातलेला आहे. आणि मी आहे ती सासवडची आहे, सासवड त्या साईडची आहे, जेजुरी वगैरे त्या साईडची. तर तिकडच्या भाज्यांमध्ये जास्त प्रमाणात गूळ नसतोच शक्यतो आणि भाजीसुद्धा वेगळी पद्धतीने करतात, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की ट्राय करेल. पण ही ह्या साईडची म्हणजे खानदेशी साईड आहे नाशिक, तर त्या साईडची भाजीमध्ये शक्यतो गूळ हा जास्त प्रमाणात असतो. गूळ, आमसूल, जर वरण भात करत असतील डाळीचं तर त्याच्यामध्ये आमसूल घातलं जातं. किंवा ज्यावेळेस आपण नवरात्रीमध्ये भाताबरोबर जे आमटी बनवतो शेंगदाण्याची, तर त्याच्यामध्ये सुद्धा आमसूल वगैरे घातलं जातं, गुळ थोडंसं घातलं जातं. तसं श म्हणजे असं बऱ्यापैकी मला पण माहीत नव्हतं आधी स्टार्टिंगला, पण हळूहळू मला त्या गोष्टीसुद्धा जमायला लागल्या आणि खाण्यात चव म्हणजे वेगळी चव येते. तर आधी स्टार्टिंगला असं वाटायचं वेगळं लागते, पण आता सवय झाली, खाताना खूप छान लागते. कधीतरी अशी ही भाजी पण करते, कधी ती भाजीसुद्धा करते. तर त्यामुळं मला काही एवढं वाटत नाही. कधीतरी ही भाजी खायची किंवा कधीतरी तशी भाजी बनवायची किंवा पालकचे पराठे वगैरे असे भरपूर काय काय बनवत असते मी. हळूहळू मी तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेलच, जसे की मी आत्ता ही पालकची भाजी बनवलेली तशी शेअर केली तसंच. तर बघा ह्याच्यातले शेंगदाणे मला भरपूर प्रमाणात आवडतात, त्यासाठी मी शेंगदाणे टाकताना भरपूर प्रमाणात शेंगदाणे टाकते. तर बघा सगळं काम आवरलं होतं आणि काय तेवढ्यात माझ्याकडून सारखं दूध उतूच जातं. तर मग म्हटलं आता दूध उतू गेलं आहेस तर चला तुमच्यासोबत मग आता जसं की मी ते वाईप्स आणले होते आणि ते मला तुम्हाला दाखवायचं पण होतं की ते कसे यूज करायचे. तर बघा म तुम्हाला असं वाटत असेल की मी आता ह्याच्यामध्ये पुन्हा ते सांगायला लागले तर मी ब्रँडचं सांगते का, असं अजिबात नाही. जशा माझ्यासारख्या हाऊसवाईफ आहेत घरी आणि असं दूध उतू गेलं की असं वाटतं भरपूर आता काम वाढलं, बापरे सगळं भांडी वगैरे घासून झाली ना, आता दूध उतू गेलं म्हणजे ते काम एक वाढतंच असंच होतं आणि रागसुद्धा येतो माझ्यासारखा. तर त्यांच्यासाठी हे आहे, यूजफुल आहे, जागच्या जागी ते स्वच्छ पुसून घेतलं जातं ह्या वाईप्स थ्रू. म्हणून मला हे दाखवायचं आहे की मी जसं की स्टार्टिंगलाच म्हणलं की माझा जो ब्लॉग आहे त्याच्यातून तुम्हाला चांगल्याच गोष्टी शिकायला भेटतील, तर तसंच आहे ह्या हे मला सांगायचं आहे एवढंच की हे बघा आता मी तुमच्यासमोरच डायरेक्ट पुसलं तर ते पूर्ण कोरडं झालं पुसल्यागत. आणि आता मी ह्याला पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं आणि पुन्हा बघा पुसलं तर जा लगेचच झालं, इझिली झालं, त्याचा वासही येत नाही आहे आणि एकदम स्वच्छ क्लिअर झालं ते. ज्यावेळेस म्हणजे आपल्या घरातल्या अशा गोष्टी असतात, गडबड असते त्या टायमिंगला कसं होतं पूर्ण मग ते घासून घ्यावं लागतो, एवढं सगळं घासणं होत पण नाही आणि रागसुद्धा येतो, खूप कंटाळा येतो. कारण स्वयंपाक झाल्यानंतर भांडी झाल्यानंतर एखादं काम वाढलं ना खूप रागसुद्धा येतो. मग त्यासाठी हे वाईप्स खूप छान आहेत, इझिली आहेत आणि धुण्यासाठी सुद्धा वापरण्यासाठी सुद्धा. तर त्यांच्यासाठी मला हे सांगायचं आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला खास, कारण मला तर तिथपर्यंतच म्हणलं आज बास मसाले दाखवायचे आणि तेवढाच ब्लॉग बनवायचा, पण अचानक हे काम वाढलं, मग म्हटलं चला तर आता हे तुमच्यासोबत शेअर करूयात. तर खूप साधं आणि सोपं म्हणजे मी सांगितलं की खूप छान आहेत हे वाईप्स, तुम्हाला मिशोलासुद्धा भेटतील किंवा तुम्हाला ऑफलाईनसुद्धा भेटतील, तर नक्की यूज करा.
हे व्हिडिओ आवडल्या लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.